मी काय चूक केली? आमचा काय गुन्हा आहे? आम्ही चोरी तर नाही केली. तेव्हा शासनाने आमचा विचार करावा.
तुम्ही पाहताय ती काळूस गावातल्या पुनर्वसनाच्या बाधित शेतकऱ्यांची तळमळ आहे. नुकत्याच झालेल्या स्वातंत्र्य दिनापासून हे ग्रामस्थ आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आम्हाला धरणाचं पाणी दिलं नाही, मग आमच्या जमिनी का घेतल्या, असा सवाल हे शेतकरी करतायत. काय आहे सगळं प्रकरण पाहणार आहोत आजच्या स्पेशल स्टोरीमध्ये. नमस्कार, आपण पाहतात Khed Times. आजच्या स्पेशल स्टोरीमध्ये आपलं स्वागत. धरण उशाला आणि कोरड घशाला हे वाक्य बहुधा Khed तालुक्यासाठीच अस्तित्वात आलं असावं. Khed तालुक्यात 3 धरणं झाली, पण या धरणांमुळे तालुक्याला फायदा कमी आणि तोटा जास्त झाला की काय अशी परिस्थिती सध्या दिसत आहे. धरणाच्या पाण्यावरून तालुक्यात कायमच वादन सुरू असतं. या मुद्द्याचं भांडवल मोठ्या चातुर्याने दर निवडणुकीत केलं जातं. धरणांमुळे अस्तित्वात असलेला अजून एक मोठा आणि महत्वाचा प्रश्न म्हणजे पुनर्वसन. याच पुनर्वसनाच्या मुद्द्यावरून Khed तालुक्याच्या पूर्व भागातील काळूस गावचे नागरिक पेटून उठले आहेत. काळूस गावचे नागरिक 15 ऑगस्ट म्हणजे नुकत्याच झालेल्या स्वातंत्र्य दिनापासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. पुनर्वसन करताना शासनाने केलेला बोगस कारभाराचे परिणाम काळूस गावच्या कितीतरी पिढ्यांना सध्या भोगावे लागत आहे. 40 वर्षांहून अधिक काळ लोटला तरीही त्यांना न्याय का मिळाला नाही असा सवाल हे आंदोलक करतायत. आम्ही काळूस गावात जाऊन या आंदोलकांची भेट घेतली, त्यांच्या भावना जाणून घेतल्या.
चासकमान भामासखेड धरणाच्या जमिनींना, चासकमान भामासखेड धरणाच्या संपादित जमिनींना पाणी नसतानाही गेल्या 40 वर्षापासून शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर पुनर्वसनाचे शिक्के शासनाने ठेवलेले आहेत. आता शेतकऱ्यांच्या मते हे बेकायदेशीर शिक्के हटवले पाहिजेत आणि त्यासाठी काळूस गावात 7 शेतकरी आमरण उपोषण सुरू केलं आहे. आपण उपोषण स्थळी आहोत आणि शेतकऱ्यांच्या भावना काय आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, काय भावना आहेत तुमच्या किंवा आंदोलन तुम्ही सुरू केलेलं आहे, तुमच्या मनात काय किंवा शेतकऱ्यांना काय वाटतंय?
15 ऑगस्ट 2024 या स्वातंत्र्य दिनापासून या बेकायदा पुनर्वसन हटवण्याच्या प्रश्नासंदर्भात आम्ही आमरण उपोषण पुकारलेलं आहे. गेले 40 वर्षापासून या काळूस गावाला कुठल्याही प्रकल्पाचं आजपर्यंत पाणी आलेलं नाही. ना भामासखेडचं पाणी आलं, ना चासकमानचं पाणी आलं. असं असताना सुद्धा शासनाने आमच्या जमिनी घेतल्या, त्याच्यावर धरणग्रस्तांची नावे टाकली आणि त्या जमिनी बेकायदेशीरपणे पुनर्वसनग्रस्तांनी धरणग्रस्तांनी बेकायदेशीरपणे त्या जमिनी विक्री केल्या आणि भूमाफियांनी आमच्यावर ताबे घेण्याचे प्रयत्न केले. असे अनेक प्रकारचे अन्याय केले. त्या विरोधामध्ये आम्ही मुंबई येथे आझाद मैदान येथे आमरण उपोषण पुकारलं. आमरण उपोषण पुकारल्यानंतर कराड सातारा असं पायी धडक मोर्चा धडक मोर्चाच्या माध्यमातून सह्याद्री अतिथीगृह मुंबई येथे माननीय मुख्यमंत्र्यांसमोर आमची बैठक आयोजित केली आणि त्या बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या बैठकीचं असं प्रोसिडिंग केलं का ज्या जमिनी पुनर्वसनासाठी घेतल्या त्या मूळ मालकांना प्रदान करण्यात यावा असे आदेश केले. तरी सुद्धा आमच्या सातबाऱ्यावरील शिक्के अजून काढले नाही, सातबारा आमचा कोरा केला नाही. तरी शासनाला आमची विनंती की जोपर्यंत आमच्या सातबाऱ्यावरील बेकायदा पुनर्वसन हटत नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण सोडणार नाही. मायबाप आमच्या सरकारला Khed टाइम्सनी आमची दखल घेऊन आल्याबद्दल Khed टाइम्सचा मी आभार मानतो.
बाबा, तुम्ही काय सांगाल, काय?
15 ऑगस्ट 2024 या स्वातंत्र्य दिनी आम्ही सर्व बाधित शेतकरी आमरण उपोषणाला बसलेलो आहे. आणि आमरण उपोषण म्हणजे शासनाने शासनाच्या अधिकाऱ्यांनी आमच्यावर जो अन्याय केला आहे त्या अन्यायाच्या विरुद्ध आम्ही सर्वजण पेटून उठलेलो आहोत. का तर आम्हाला जीवन मरणाची काळजी आहे. आमची मुलं बाळं आमची जगली पाहिजे, आमचा हक्क आम्हाला मिळाला पाहिजे. धरण केलं, पाणी सगळ्या तालुक्यांना दिलं, कुणाला कुणाला आमचं म्हणणं नाही, परंतु आम्हाला पाणी न देता, आम्हाला काळूच्या शेतकऱ्याला पाणी न देता आमच्या जमिनी त्यांनी अक्वायर केल्या, जमिनी ताब्यात घेतल्या, शासनाने त्या जमिनी धरणग्रस्तांना वाटल्या. धरणग्रस्तांना आम्ही अजूनपर्यंत ताबे दिले नाही, परंतु लबाड धरणग्रस्तांनी आणि महाचोरच्या भूमाफियांनी परस्पर कागदोपत्री खरेदी खतं नोंदवली केली आणि या प्रशासनाने ती खरेदी खतं नोंदवली आणि त्याच्या परस्पर विक्रिया केल्या. याचा आम्हाला फार मोठं दुःख आहे. आणि ही सल आहे, ही सल आम्ही तुमच्या पुढं, जनतेपुढं, सरकारपुढं सादर करण्याकरता आम्ही आझाद मैदानावर 36 दिवस उपोषण केलं, पण तिथं कुणी आमची दखल घेतली नाही, कुठल्याही लोकप्रतिनिधीने आमची दखल घेतली नाही. किंवा हे फुटपाथला झोपलेत, यांनी काय खाल्लं, हे जगले का मेले, आम्ही सुद्धा मतदार आहोत या तालुक्यातले, आमचा का विचार केला गेला नाही. तिथंही आम्हाला आमच्यावर अन्याय झाला, आम्हाला कुणीही मदत केली नाही आणि आम्हाला कसल्याही प्रकारचा आधार दिला नाही आणि कुठलाही ठोस निर्णय दिला नाही. सगळे सगळे ऑफिसर कलेक्टर पासून तर मंत्रालयापर्यंत सगळ्या ऑफिसर मंडळीला आम्ही विनंती केली, सगळे प्रकरण आम्ही सादर केली, पण कुणी आम्हाला आसरा दिला नाही, कुणी आम्हाला कुठल्याही प्रकारचा आधार दिला नाही. हा आमच्यावर झालेला मोठा अन्याय.
यांनी आमच्या जमिनी, सोन्यासारख्या जमिनी यांनी चोरल्या आणि चोरांनी चोराला विकल्या, हा आमचा आरोप आहे. तेव्हा आमचं सरकारला म्हणणं आहे, जर आमचा विचार केला नाही, आज पाणी पिऊन आम्ही उपोषण करतोय, अन्न खात नाही, जर आम्ही पाणी त्याग केला तर याचा विचार तुम्हाला करावा लागेल. आणि आम्ही या 2 दिवसात पाणी त्याग करणार आहोत. मंडळी, खरे कोणे? या 2 दिवसात आम्ही पाणी त्याग करणार आहोत. मग आम्हाला मरणाची पर्वा नाही.
तुमच्या काय भावना आहे?
मी विश्वनाथ तुकाराम गोटवडे. गेले 79 वर्ष झाले पुनर्वसन आमच्यावर आलेलं आहे. पुनर्वसन लादत असताना पुनर्वसन आमच्या आजोबाच्या नावाने लादलं. ते प्रत्येक गावामध्ये असं झालंय की 3-3 पिढ्या गेल्यात आणि 3-3 पिढ्या झाल्यात त्यांचे. आज एका कुटुंबामधले जे पुनर्वसन लादलं गेले त्याचे 10-10, 20-20 आज खातेदार झाल्यात. मग जर 10-15 एकर जमीन जर असेल त्याच्याकडं तर त्याचे जर 10-20 खाते झाले आणि ती जर 10-10, 8-8 गुंठ्यावर आल्यात, आज त्यांना त्यांच्या खाण्यापुरती सुद्धा जमीन त्या शिल्लक नाही. आणि मग त्यांनी काय करतं? आणि आज या भूमाफियाकडून, आज सरकारकडून गेली जमीन संपादित गेलेली त्याला 40 वर्ष 44 वर्ष होतात. आज या 44 वर्षामध्ये कसलाही सरकारने त्याची दाद घेतली नाही किंवा कुठला विचार केला नाही. आज जर हे असं जर चालू राहिलं तर शेतकऱ्यांनी काय करायचं? शेतकऱ्यांना जीव दिल्याशिवाय दुसरा विचार नाही किंवा दुसरा पर्याय नाही. आज माझे स्वतः हार्टचे ऑपरेशन झालेले आणि हे असताना मी 9 दिवस उपवास आहेत आणि 9 दिवसात पाणी खाली पाणी घेतोय. ह्या सरकारने जर विचार नाही केला तर आम्ही या ठिकाणी काही झालं पाणी सुद्धा बंद करायला तयार आहे, पण ही जबाबदारी सर्व सरकारची असेल. गेले 40 वर्षामध्ये सरकारने आणि पदाधिकारी अधिकारी एवढा मोठा घोळ आहे की जे पुनर् आपलं बाधित शेतकरी आहे किंवा जे भूमाफिया आहे यांनी कुठेतरी शेतकरी पकडायचा, त्याच्या नावाने बक्षीसपत्र करून घ्यायचं आणि इथं रस्त्याच्या कडेला येऊन गुंठेवारीच्या हिशोबाने ती जमीन दोन नंबरचे गुंड आणून या ठिकाणी ती संपादित करायची. आणि मग जर असंच होत असेल तर या पुढच्या पिढीसाठी काय करू शकतो आम्ही? आम्ही यापुढे दुसरं काही करू शकत नाही. आता हा शेवटचा उपाय आहे म्हणून आम्ही या ठिकाणी हा पर्याय निवडलेला आहे. धन्यवाद.
आंदोलनाचा हा 9वा दिवस आहे आणि हे आंदोलन प्रशासकीय पातळीवर कुठपर्यंत पोहोचले या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत सुभाष पवळे यांच्याकडून. आंदोलनाचा हा 9वा दिवस आहे आणि प्रशासकीय पातळीवर म्हणा किंवा बाधित शेतकऱ्यांना म्हणा, काय आश्वासन शासनाने दिलं?
मी सुभाष साहेबराव पवळे, रयत क्रांती संघटना Khed तालुका अध्यक्ष. सरकारचं धोरण हे शेतकऱ्यांचं मरण अशा पद्धतीचं आज सध्या प्रशासनामध्ये काम पाहायला मिळतंय. स्वर्गीय शरद जोशी साहेबांनी सांगितलं होतं की उठा, जागे व्हा आणि संघर्ष करा. ही वेळ आमच्या सर्व शेतकरी बांधवांना आली आहे. सरकारचा प्रश्न हे अनेक प्रश्नाचा त्रास किंवा अनेक प्रकारच्या अडचणीचा त्रास हा शेतकऱ्यांनी अनेक वर्ष भोगलेला आहे. गेले अनेक वर्ष 1979 साली काळूसगावचं संपादन झालं. शासनाचे अनेक प्रकल्प होत असतात, प्रकल्पाला कोणाचा विरोध नाही, परंतु ते प्रकल्प होत असताना शासनाने शेतकऱ्याचा सुद्धा विचार केला पाहिजे. ज्या साठी जमीन संपादित केली, आज Khed तालुक्यामध्ये भामा आसखेड आणि चासकमान धरण हे मोठं धरण आहे. त्या धरणामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या, त्या जमिनी गेल्यानंतर त्या शेतकऱ्यांना जमीन देण्यासाठी जमीन संपादित केल्या, परंतु आज Khed तालुक्यावर एवढा मोठा अन्याय केलाय की ज्या तालुक्यामध्ये धरणं त्याच तालुक्यातल्या जमिनी संपादित केल्या आहेत. म्हणजे ज्या ज्या जमिनी ज्या धरणाची लाभ क्षेत्र म्हणतात किंवा पाणी ज्या तालुक्याला मिळणार आहे त्या तालुक्याच्या जमीन संपादित करणं गरजेचं होतं. पण त्या बाबतीमध्ये लोकप्रतिनिधी कुठल्याही प्रकारचा विचार केला नाही. आजपर्यंत किती तालुक्यावर अन्याय झाला, किती शेतकऱ्यावर अन्याय झालाय, या कोणत्याही लोकप्रतिनिधी आतापर्यंत विचार केला नाही. अनेक प्रकारचे आमदार निवडून गेले, पण आमदारांनी सुद्धा त्या गोष्टीचा विचार केला नाही. आज भामा आसखेडचं एक थेंबही पाणी शिल्लक राहिलं नाही. चासकमानचं पाणी सुद्धा शेतकऱ्यांसाठी राखीव म्हणून काही शिल्लक राहिलं नाही. असं असताना गेले 40 वर्ष आम्ही सातत्याने प्रत्येक अधिकाऱ्याला सांगितलं की आमच्या जमिनी बेकायदेशीर तुम्ही संपादित केल्या आहे. ज्या जमिनी ज्या उद्देशाने तुम्ही संपादित केल्या ते उद्देश तुम्ही बाजूला ठेवलाय. आज धरणग्रस्तांना जमिनी एकाही धरणग्रस्तांनी ताबा घ्यायला इथं आलेला नाही, एकही शेतकरी त्या ठिकाणी जमीन कसत नाही. असं असताना तुम्ही कुणासाठी जमिनी नेमकं कुणासाठी काम करता हे अनेक वेळा आम्ही सातत्याने त्यांना सांगत आलो, परंतु एकाही अधिकाऱ्यांनी आम्हाला त्या ठिकाणी न्याय मिळाला नाही. म्हणून आम्ही त्यावरती रस्त्यावरती आंदोलनं केली, रस्ता रोको केले, उपोषणं केली, अनेक प्रकारची निवेदनं दिली, वेगवेगळ्या प्रकारच्या मंत्र्यांना सुद्धा आम्ही निवेदन दिली. प्रत्येक मंत्र्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी मतदानासाठी आम्हाला आश्वासन दिली. गेले 40 वर्ष आमच्या अनेक कुटुंबाचे रक्त ते पिलेले आहेत. शासनाने आमचे उमरे झुलून शेतकऱ्यांनी अक्षरशः त्यांचं रक्त कमी केलंय. अनेक कुटुंबाच्या कुटुंब पैशाअभावी, कर्जाअभावी आज अक्षरशः वाईट परिस्थितीमध्ये जीवन जगतायत. एवढं सगळं असताना जर आमच्या जमिनी आता तुम्हाला देणं लागत नाही, जमिनी ज्या पुनर्वसनाने घेतल्या त्या जमिनी लाभ क्षेत्रात जर नसेल तर जमिनी कशासाठी तुम्ही आमच्यासाठी घेतल्या?
याचा विचार शासनाने केला पाहिजे. आणि हा संघर्ष आम्ही ज्यावेळेस इथपर्यंत आणला त्यावेळेस सगळ्या प्रशासनाला जाणीव झाली. आज आम्हाला काहीतरी एक चांगली दिशा शासनाच्या अधिकाऱ्याकडून मिळते. आता अधिकाऱ्याच्या बाबतीत आमच्याकडे वाईट बोलण्यासाठी खूप शब्द आहे, परंतु त्याच्यामध्ये काही अधिकारी खूप चांगले असतात, चांगले निर्णय घेणारे असतात, त्याच्यामुळे वाईट शब्द आम्ही बोलणार नाही. परंतु जे भ्रष्ट अधिकारी आतापर्यंत जे भ्रष्ट कारभार या पुनर्वसन खात्यामध्ये केला आहे त्या भ्रष्ट अधिकाऱ्यांची चौकशी झाली पाहिजे. ज्या भूमाफियांना तुम्ही त्यांच्या भूमाफियांना जवळ करून, ज्या धरणग्रस्तांना जवळ करून, ज्या लाख कोटी रुपयाची जमीन तुम्ही लाटलेल्या आहेत त्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. आणि या सगळ्या चौकशी करून आमच्या ह्या गोरगरीब शेतकऱ्यांना, कष्टकरी शेतकऱ्यांना त्या जमिनी परत मागे दिल्या पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
हा उपोषणाचा 9वा दिवस आहे आणि तुमच्या आंदोलनाची प्रशासकीय पातळीवर दखल घेतली आहे का किंवा आंदोलन प्रशासन चौकशी झाली, कुठपर्यंत लेवल कुठपर्यंत आहे आंदोलनाची?
आणि हे सर्व सांगत असताना आम्ही हा मार्ग अवलंबला, अनेक आंदोलन करून आम्हाला न्याय मिळाला नाही. म्हणून आता हे शेवटचं आंदोलन आम्ही असं फार जीवन मरणाचं आंदोलन केलेलं आहे की हा जो निर्णय आम्ही घेतलाय की हा आमरण उपोषणाचा मार्ग घेतलेला आहे. आणि 15 ऑगस्टपासून हे उपोषण आम्ही काळूस गावामध्ये चालू केलं आहे. मागच्या वेळेस आम्ही जवळजवळ 23-24 गावांचं उपोषण त्या ठिकाणी आझाद बजाव केलं. 24 गावामध्ये आम्हाला भामा आसखेडचे डावा आणि उजवा कालवा रद्द झाला, परंतु जे संपादन क्षेत्रामधले जे शिक्के आहेत ते शिक्क्याचा निर्णय अजून शासनाने घेतलेला नाही. म्हणून आम्ही हे असं उपोषण चालू केलंय की आमचे हे कब्जेदार सदरीमध्ये शिक्के आहेत ते शिक्के आम्हाला पाणी नसताना का तुम्ही ठेवले, हे शिक्के आमचे काढले पाहिजे. यासाठी आता 9 दिवस झाले आमचं उपोषण या ठिकाणी आमरण चालू आहे. तर त्या संदर्भामध्ये आम्ही या ठिकाणी आपल्या Khed तालुक्याचे तहसीलदार मॅडम या ठिकाणी येऊन गेल्या, त्यांनी आम्हाला सकारात्मक या ठिकाणी आमची सगळी चर्चा करून त्यांनी चांगला निर्णय वर आम्ही कळवतो म्हणून सांगितलं. त्यानंतर प्रांत साहेब या ठिकाणी आले, प्रांत साहेबांनी सुद्धा सांगितलं की आमची भूमिका समजून घेतली की म्हणजे राजकुटुंबाचा विषय आहे, ते सुद्धा आम्ही कलेक्टर साहेबांना आम्ही सांगतो. त्यानंतर डीआरओ इथे आले, डीआरओनी सुद्धा आमचा सगळा प्रश्न त्या ठिकाणी समजून घेतला. त्यांनी सुद्धा ती जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आमची मिटिंग आता परवा त्या ठिकाणी झाली आणि उपजिल्हाधिकारी अजय मोरे साहेब यांच्या समवेत मिटिंग होऊन अजय मोरे साहेबांनी सुद्धा आमचा चांगला रिपोर्ट त्या ठिकाणी दिला की सत्य परिस्थिती त्या ठिकाणी दिली की तुम्हाला खरोखर पाणी नाही, तुमचे कॅनल रद्द झाले आहे आणि ते तुम्ही प्रधान सचिवाला त्यांनी पत्र आम्हाला दिलं आणि ते पत्र आम्ही काल पुनर्वसन मंत्री आपले अनिल पाटील साहेबांना दिलेलं आहे, प्रधान सचिवांना दिलेलं आहे. त्यामुळं आता ते 2 दिवसामध्ये मिटिंग लावणार आहे, तर मिटिंगला सुद्धा त्यांनी वेळ लावू नये, आमचा अंत जास्त पाहू नये, ही आमची भूमिका आहे. म्हणून आता मिटिंगमध्ये जो विषय होईल आणि त्या मिटिंगमध्ये जर आमचा निर्णय चांगला झाला तर आम्ही त्यावर निर्णय करू, सगळ्या शेतकऱ्यांबरोबर चर्चा करून. जर आमचे शिक्के वाढण्याबाबत जर शासनाने निर्णय घेतला तर आम्ही त्याच्यावर उपोषण सोडायचं का नाही सोडायचं आम्ही निश्चितपणे निर्णय करू, परंतु आम्हाला लेखी आश्वासन असल्याशिवाय आम्ही कुठेही ते उपोषण थांबवणार नाही. आणि आम्ही आता हे जीवन मरणाचे आता जसं आमच्या सर्व शेतकरी बांधवांनी सांगितलं की आम्हाला आता जेवणाची पर्वा राहिलेली नाही, अनेक कुटुंब आमची मुलं ज्यावेळेस उघड्यावर पडतात, आमच्या मुलांचा अतिशय हाल तुम्ही बघताय. आणि जर तुम्हाला त्याची किंमत असेल तर आम्हाला आता जगण्याचा अर्थ नाही. म्हणून आम्ही हे उपोषण, तुम्ही जर आम्हाला चांगल्या पद्धतीने निर्णय दिला तर आम्ही आता त्याची वाट पाहत आहोत आणि 2 दिवसामध्ये आम्हाला निर्णय चांगला दिला तर आम्ही उपोषण निर्णय घेऊ, अन्यथा आम्ही उपोषण मागे घेणार नाही. मग उद्या आम्ही पाणी सोडण्याचा निर्णय घेणार आहोत. आम्ही पाणी सोडणार, आता अन्न सुद्धा खात नाही, परंतु आम्ही आता पाणी सुद्धा सोडणार आहोत. त्याची शासनाने दखल घ्यावी आणि आम्हाला लवकरात लवकर निर्णय द्यावा, ही आमची भूमिका आहे.
शासनाने योग्य ती दखल न घेतल्यास आता अन्नत्याग आहे, त्यानंतर पाणी त्याग करून आम्ही जीवन मरणाशी लढाई खेळणार आहोत असे शेतकऱ्यांची भावना आहे.
हे पुनर्वसन बसल्यापासून सगळ्याच लोकांना आणि पहिल्या स्टार्टला आमच्या अशी वेळ आली की कुठलाही ताबेदार नसताना तो ताबा घ्यायला यायचा. सगळी फेटाळली, मोजणीवाले फेटाळलं, खांब लावणार फेटाळलं, परत झाडं लावणार एकाने सांगायचं आणि गड्यांनी यायचं, झाडं लावायला यायची. सगळं हे करता करता आम्ही हातातलं काम सोडायचं आणि पळत जायचं. ते हे करा ते करा, नाही नको ते. शेवटी पोलीस आलं, लेडीज पण आल्या, सगळे आले. त्यांना सांगितलं की अहो आमचं मुलाबाळांचा प्रश्न आहे, आम्ही काय खायचं? आज जर सासऱ्याच्या नाव जमीन असून सासरं तसंच, सासरं असून मुलं ती तशीच, आणि आता आमची मुलं, आमच्या मुलांची पण मुलं, यांनी काय खायचं? यांनी जमीन बघितली, माणसं नाही बघितली. आज उताराचं यांनी जर हे बघितलं तर यांना पदर ज्या जमीन देऊन देतील एका एकाला चार चार एकर द्या म्हणा, जमीन बघू द्या बरं, तुमची हिंमत असली तर आमचे नाव जमीन करून द्या म्हणा. जर तुम्हाला पुनर्वसनची जमीन लागती ना, तुम्ही ज्याला त्याला ताबा देता, पण दुसऱ्याची जमीन का नाही बघत? हा, त्यावेळेस आम्हाला अशी वेळ आली की आम्ही राखेशिवाय पर्याय नाही केला, तरी या शासनाला जाग नाही आली. हे कसलं शासन आहे? यांना गरजा लागल्या की ह्या कशा येतात आमच्यापर्यंत? तुम्ही असं करा, तुम्ही तसं करा, तुम्ही आम्हाला हे करा. जे आमच्यासाठी आम्ही त्यांच्यासाठी. जर आमचं जर हे नाही केलं तर कुठल्याच मंत्र्यांनी आमच्या गावात येऊ नये आणि आमच्याकडे भीक मागू नये. आज तुम्ही मोठे व्हायचं ना, आम्हाला भिकारी करायचं कशा करता? हा, तुम्ही मुलाबाळांचा प्रश्न नाही, काहीच नाही. आणि आज आम्ही शेतीशिवाय जगत नाही. आमचं एकही मुलगा आम्हाला नाही, पुढं याला नाही. मुलांची शाळा शिकवायची म्हणजे फी भरायची आम्हाला, मुलांना सुद्धा हे येतं. हा, आज्यांना सुद्धा 5 रुपये द्यायला त्यांना रुपये नसतो जवळ. यांनी कसं जगायचं? यांनी आमच्यावर शिक्का बसवले कसे काय? यांनी माणसं का नाही बघितली? हा, तो शिक्का हे केल्यापासून 9 दिवस झाले. यांना यांची कळकळ बघून आम्हाला सुद्धा कळकळ लागली. यांना जाण नाही, मग यांना महिलांची जाग असली तर आम्ही सुद्धा उपेक्षणाला बसू. यांची जर तेवढी तयारी असली तर मी बसते, नाही कोणी बसलं तर. पण ही जमीन आमची वगाळलीच पाहिजे.
काळूस गावात भूसंपादन झालं खरं, पण ते खरंच रास्त आहे का? बरं, भूसंपादन करत असताना शासन प्रशासनाने त्याच्या दूरगामी परिणामांचा विचार केला का? सध्या शेतकऱ्यांना या भूसंपादनाचा नक्की कसा त्रास होतोय हे जाणून घेण्यासाठी आम्ही आंदोलनस्थळी जमलेल्या शेतकऱ्यांशी संवाद साधला. काय म्हणाले हे शेतकरी तेही पाहूया.
आज आमची जमीन ज्यावेळेस आमची संपादित झाली त्यावेळेस आमची जमीन 18 एकर होती. पण त्या सरकारने ज्या केलेल्या जमिनी त्यावेळेस शेतकरी एवढा जागरूक नव्हता, त्यामुळे कुणी खातेफोड वगैरे असं केलेली सरकारी कामकाजात काय मदत नसलेला शेतकरी असेच कितीतरी पिढ्यांचे असे एकत्रित गट राहिलेले होते. त्याच्यानंतर सरकारने त्यावेळेस ज्यावेळेस संपादित केली जमीन त्यावेळेस आमच्या आजोबांच्या नावाची जमीन तुकाराम गेनवारगडे, त्यांना एक भाऊ होता काळूराम गेनवारगडे, त्या बहिणी 4 बहिणी हे 2 भाऊ 6 जणांचं कुटुंब होतं. त्याच्यानंतर त्यांचं पुढं वारस म्हणून जी मुलं आली त्या 3-3 आमची 7 मुलं एका याला आणि दुसऱ्याला 5 अशी 12 जणांचं कुटुंब झालं. त्याच्यानंतर आमच्या पहिले तर आताच आम्ही 19 जण कुटुंबामध्ये, म्हणजे जर आमची ही 16 एकरची धरणग्रस्तांनी 2 एकर आमची क्षेत्र पुनर् हे केलेले संपादित केलेले आहे. आज आम्हाला पाहिलं तर गुंठेवारीमध्ये जमीन आहे, म्हणजे आम्ही आज अल्पभूधारक झालो, आमची काय बेसर आमची जमीन तुम्ही संपादित केली. म्हणून सरकारनं कोणताही विचार न करता ज्याचं सरसकट 8 एकरच्या पुढे क्षेत्र दिसेल ते संपादित केला, खरं तर हे धोरण बिलकुल चुकीचं आहे. त्याच्यात आम्हाला जे धरण तुम्ही जे बांधलेले कालवे बांधले त्याचा कुठलाही फायदा नाही, काहीच त्याचं आम्हाला पाणी येत नाही. त्यामुळे हे नियमबाह्य धोरण सरकारने केलंय, याचा आम्ही सर्व काळूसगावच्या वतीनं तुम्हाला निषेध करतो. व सरकारनं आम्हाला एक आज सांगायचं असं आहे की सरकार कोणत्याही गोष्टी ज्यावेळेस शेतकरी आंदोलन करतो ते मेल्याच्या नंतर सरकारला जाग येते, माणूस मेल्याच्या नंतरच सरकार त्याची दखल घेतो, त्याला काहीतरी मदत करतो. सरकारला माझी कळकळीची विनंती की तुम्ही इथं आमच्या काळूगाव कोणत्याही शेतकऱ्याच्या मरणाची वाट बघू नका तुम्ही, कारण मेल्यानंतर तुम्ही मदत करणार असेल तर आज त्यांना आज जिवंत राहण्यासाठी मदत करा. ही तुम्हाला मी कळकळीची विनंती करतो की सर्व शेतकऱ्यांनी तुम्हाला की आमची विनंती की आज शेतकऱ्यांना जगण्यासाठी मदत करा, आमच्या मरणाची वाट बघू नका तुम्ही फक्त.
माझं नाव भरत दत्तू आरगडे, गट 1800 आणि 1 हेक्टर 20 आर गेली जमीन. आम्हाला जमीन आहे 12 एकर. 12 एकर मधली चुलते आहेत आम्हाला तिघ जण वडील धरून. आमची एकच कुटुंबातली माणसं आहेत 42 आणि क्षेत्र त्याच्यातलं 3 एकर जर यांनी घेतलं तर आम्हाला खाली क्षेत्र राहते. खाली किती 12 एकर मधून गेल्यानंतर 9 एकर, 9 एकर मधून 3, मला मुलं आहेत 4, माझ्या दुसऱ्या भावाला मुलं आहेत 2, मला एक बहीण, असं मिळून आमचं 16 माणसाचं कुटुंब आहे. परत 16 माणसाला जर कुटुंबाला आम्हाला 10-10 गुंठे जमीन राहत नाही आता. आणि सिस्टीम अशी शासनाने जमीन घेता वेळ फक्त काय बघितलं की क्षेत्र बघितलं. क्षेत्र बघितल्यानंतर त्यांनी काय माणसं बघितली नाही की ह्या घरामध्ये कुटुंबात माणसं किती आहेत, यांच्यात माणसं किती आहेत.
माणसं न बघितल्यामुळं आज माणसं आम्ही भूमिहीन व्हायला लागलो. क्षेत्र नाही राहिल्यामुळं आज भूमिहीन व्हायला लागलो. त्यामुळं शासनाने बघायला पाहिजे होतं की बाबा जसं आपण धरणग्रस्ताचं बघितलं की बा त्यांचे माणसांचे जे क्षेत्र तुम्ही वाढवलं, तसं हे माणसाचं क्षेत्र नाही बघितलं, त्यांनी फक्त जमीन बघितली. जमीन बघितल्यामुळे ना ज्या माणसांसाठी जमीन राहायला किती पाहिजे, त्या माणसाचं कुटुंब भागन का त्याच्यावर, हे बघितलं पाहिजे. ज्यावेळेस घेताळ आमचे आजोबा होते त्यावेळेस त्यांना क्षेत्र दिसायला वाटलं बुवा एवढं, पण त्या आजोबाची मुलं, त्यांच्या बहिणी हे नाही काही बघितलं. मग सिस्टीम आता शेवट जसं हे गेले, आमचे आजोबा गेले, आमचे चुलते गेले, आमची आई गेली, आता शेवटी आमची बी पिढी तिसरी संपत चालली. आता मला 64 वर्षाचं वय आहे. 64 वर्षामध्ये जर आमच्या शासनाने आमच्याकडे लक्षच नाही दिलं, 3 पिढ्या बरबाद होत आहेत, चौथी पिढी जर मरणाची बाजू यांनी आणली. पण शासनाने त्यावेळेस विचार करायला पाहिजे, आपण त्यांचं धरणग्रस्त बघितलं, धरणग्रस्त जमीन द्यावं, आमचं म्हणणे नाही, ती बी आपली पाहुणे रावळे असती कुणी बी, त्यांना बी जमीन दिली पाहिजे. जे लाभ क्षेत्रात जमीन जिथं पाणी गेलंय तिथली जमीन त्यांना द्यायला पाहिजे शासनाने. आमचं म्हणणे नाही की बस समजा आमची नका देऊ, पण आम्हाला जर लाभच क्षेत्र नाही आलं, पाणीच नाही फिरलं, खालीहून जर पाट यायचा तिकडून 9 मीटर उंची होय आम्ही खेडच्या ज्या खाल्ला कालवा आहे, चाचकमांचा उजवा कालवा आलाय, आम्ही 9 मीटर उंची होय. 9 मीटर जर पाणी चढवायचं ठरलं तर माग इकडून पाणी असं उमदाळते कडूस बिडूस या साईडला सगळं पाणी असं फुटात खाली जाते, लोकांची वावरं खाली पाणी चालवतं, रोडवर पाणी येतंय. आणि मग जर आमच्याकडे पाणीच नाही, लाभ क्षेत्रात आम्ही बसत नाही, तर आमच्या जमीन घ्यायचा शासनाला अधिकार बी नाही. लाभ क्षेत्रात जर बसलो असतो आमच्या आजोबाच्या टायमाला ही जमीन त्यांनी घ्यायला कधी पाहिजे होती? शासन हे केलंय त्यांनी, जमीन धरणाचे आकार धरणं झाले, ती 5 वर्षाच्या आतमध्ये घ्यायची असती, पण ती 5 वर्षाच्या आत यांनी घेतलीच नाही. आणि मग नंतर आता ही जर 40 वर्ष जर ठेवून, जर 44 वर्ष ठेवून जर तुम्ही जर जमीन घेत असाल ते अन्याय आहे आमच्या वाजा. एवढं बोलून थांबतो.
नमस्कार, मी वाटीकरवाडीचा काळूसगावचा कायमचा रहिवासी असून माझे नाव संभाजी जयवंत वाटेकर, कोळवाडी विविध कार्य सोसायटीचे चेअरमन. शेतकऱ्यांचं एक प्रतिनिधित्व म्हणून आज मला या ठिकाणी आपल्या काळूसगावातल्या शेतकऱ्यांनी चेअरमन केलं आणि त्यांचा एक अविभाज्य भाग म्हणून आज मी या ठिकाणी जी शेतकऱ्यांची पुनर्वसन बाबतीची जी कळकळ आहे ती मी प्रामुख्यानं मांडू इच्छितो. आमच्या वाटीकरवाडीमध्ये सामायिक क्षेत्र आहे की 1928 आणि 1929 गट नंबर, त्यामध्ये ज्यावेळेस 8 आमचे खातेदार असताना आता 100 त्यांचे हे झालेले आहेत, खाती फोड होण्यासारखे आहेत. परंतु या सामायिक क्षेत्रावरती कशा पद्धतीने यांनी पुनर्वसनचा कायदा लागू केला, पुनर्वसन लागू केलं, 4 एकरच्या क्षेत्रावरती पुनर्वसन. आणि हे सगळ्यांचं म्हणणं असं आहे की भूमाफिया हे सगळ्यात महत्वाचं एक मुद्दा आहे की भूमाफियाच ह्या पुनर्वसन क्षेत्रावरती डल्ला मारतात. आणि मी प्रत्यक्षात अनुभवले की एक महिन्यापूर्वी अशी घटना घडली की भूमाफियांना जर आमच्या गावातनं कोणीच जर थारा देत नाहीये तर आमच्या प्रत्यक्षात तिथल्याच लोकांना त्यांनी जर गळ घालून ते क्षेत्र घ्यायला लावले. आणि आजची ताजी घटना म्हणजे वाटेकरवाडीतलं 1928 आणि 1929 गट नंबर पहा, कुठेही पहा जाऊन सगळ्या म्हणजे प्रशासनाने की वाडीतल्याच क्षेत्र म्हणजे लोकांना ते क्षेत्र विकण्याचा प्रयत्न केला, वाडींनी प्रतिकार करूनही ते क्षेत्र न विकाय थांबवले नाही. हा सगळ्यात मोठा या ठिकाणी प्रशासनाचा गलथान कारभार आहे. त्यानंतर आमचे चुलते रामदास वाटेकर यांचा गट नंबर आहे 1929, यांचं संपादित क्षेत्र आहे 1 हेक्टर 28 आर आणि अधिग्रहित क्षेत्र केले, वाटप केले गेले 1 हेक्टर 62 आर. तर हे 34 गुंठे क्षेत्र आहे, हे कशा पद्धतीनं जास्त अधिग्रहित केले हे सगळ्यात महत्वाची शासनाला कळकळ आहे की तुम्ही या सगळ्या घटनांच्या सखोल जाऊन जे सामायिक क्षेत्र सुद्धा तुम्ही संपादित करता, त्या ठिकाणी गावकीचं मंदिर आहे, गावकीची शाळा आहे, आमच्या वाडीतील सर्व तरुण मंडळींनी एकत्र येऊन केलेलं एक ग्राउंड आहे क्रिकेटसाठी. हे जर क्षेत्र तुम्ही संपादित करणार असाल तर आमच्यासारख्या लोकांनी हे उपोषण करून मरणत्याग केलं, मरण पत्करलेलं सगळ्यात महत्वाचं आमच्या शेतकऱ्यांसाठी असलेली ही आमची हे पुनर्वसनासाठी आहुती राहील. आणि यापुढं जी शेतकऱ्यांची भावना आहे, पाणी त्याग करून आम्ही सगळे इथले बसलेले पुनर्वसन बाधित शेतकरी आज पाणी त्याग करून मरणाला सामोरे जाणार, ही मी आमच्या सर्व काळूसगावच्या वतीनं, शेतकऱ्यांच्या वतीनं पुनर्वसनाच्या कळकळी विनंती करतो, सरकारला विनंती करतो की तुम्ही आमचे हे पुनर्वसनाचे शिक्के उठावे, ही नम्र विनंती.
भामासखेडचा डावा कालवा आणि उजवा कालवा रद्द झाला. धरणाचं पाणी पुणे शहराकडे जात आहे. धरण तालुक्यात असूनही तालुक्याला पाणी नाही. पुनर्वसनाचं भूसंपादनही तालुक्यातच. या सरळ अन्यायाला वाचा फुटण्यास इतकी वर्ष गेली. उपोषण सुरू होऊनही 9-10 दिवस लोटले. प्रशासकीय अधिकारी या आंदोलकांना आश्वासने देऊन गेले, शिक्के हटवा आणि आम्हाला मोकळं करा. या सरळ मागणीला सरकार काय प्रतिसाद देतंय हे लवकरच कळेल. आंदोलकांच्या मागण्या सरळ सरळ पूर्ण होतील की नेहमीप्रमाणे प्रशासन कागदी घोडे नाचून यातून निसटण्याचा प्रयत्न करील, हा महत्वाचा भाग आहे. सरकारने 8 एकरहून अधिक क्षेत्र असलेल्या सातबाऱ्यावर पुनर्वसनाचे शिक्के टाकले आणि खातेफोड न झालेल्या शेतकऱ्यांच्या पुढच्या पिढ्या अल्पभूधारक झाल्या. धरणाचं पाणी तर नाहीच, पण हक्काच्या जमिनींनाही हे शेतकरी मुकले आणि संपादित झालेल्या जमिनी भूमाफियांनी लाटल्या. शेतकऱ्यांनी आवाज उठवला की शासन दखल घेतो, आश्वासन देतो आणि विषय मागे पडतो. हेच याआधी होत राहिलं. या सगळ्यांना वैतागून आता या शेतकऱ्यांनी उपोषणाचा मार्ग अवलंबलाय. आता तरी त्यांना न्याय मिळेल का, हाच सवाल आहे. यंदाच्या निवडणुकीत सत्ता बदल होणार असं प्रत्येक इच्छुक उमेदवार छातीठोकपणे सांगतोय. पण Khed तालुक्यात गेल्या काही पिढ्यांपासून सुरू असलेल्या प्रश्नांमध्ये बदल होईल का याचं उत्तर कोणाकडे नाही, हे मात्र तितकंच खरं आहे. या स्पेशल रिपोर्टमध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची. पुन्हा भेटू अशाच एका नव्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.